रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. मोरेश्वर पायी दिंडी सोहळा, माऊलींच्या माऊली महावैष्णव श्रीमंत ज्ञानोबरायांच्या सोहळ्यामध्ये मोरेश्वर पायी दिंडी सोहळा, डोराळकर यांची दिंडी क्रमांक 9 या दिंडीसोबत चालणारे सर्व वारकरी. सकाळची अगदी लगबग आहे आणि लोणंद गावामध्ये आम्ही आता या ठिकाणी दुपारी प्रस्थान करणार आहोत. सर्व वारकऱ्यांची लगबग बा आणि अतिशय सुंदर असं वातावरण. यावर्षी प्रचंड तोबा गर्दी आणि आमच्या दिंडीचं सोज्वळ मार्गदर्शन करणारे हरिभक्तपरायण महंत आचार्य भगवान महाराज शास्त्री, श्री हरिहर आश्रम गोविंद, हरिहर गोविंद आश्रम शिंगवे वारी आणि या आश्रमाचे महंत भगवान महाराज शास्त्री आज आपल्यासोबत आहेत. खरं तर गेली 35 वर्षापासून हा सोहळा ते चालवत आहेत आणि या सोहळ्यामध्ये महाराष्ट्रातील तमाम कानाकोपऱ्यातील सर्व वारकरी या दिंडीमध्ये सहभागी झाले आहेत. यामध्ये सर्वच वारकऱ्यांचा सहभाग असतो. विशेष म्हणजे आज आपण आपल्यासोबत या ठिकाणी कोपरगावचे वारकरी आहेत, आमचे कडूसाहेब आहेत. त्यांना जरा विचारूया आपण की आपल्या हा किती वर्षाचा अनुभव आहे, कारण त्यांचं वय 75 आहे, पण तरीसुद्धा दिंडीचा ते आनंद अगदी मनमुरादपणे ते आनंद घेत आहेत. आपण त्यांच्याशी जरा थोडंसं रुबरू होऊया. जय हरी कडूसाहेब.
जय हरी.
किती वर्षापासून वारी करता तुम्ही?
माझी 19वी वारी आहे.
19वी वारी. धन्यवाद. टाळ्या वाजवा सर्वांनी. क्या बात आहे. हा, गेली जवळजवळ 19 वर्षापासून ते वारकरी आहेत आणि आज एवढ्या 75मध्ये सुद्धा ते अगदी पायी चालत आहेत दिंडीसोबत. त्यामुळे खरं तर कडूसाहेब तुम्ही भाग्यवान आहात. मला असं म्हणायचं की या दिंडीबद्दल तुम्ही दोन शब्द काय सांगाल?
ही दिंडी ज्या म्हणजे महाराजांनी बरोबर महाराजांच्या अगोदर 2 वर्ष आणि आता 19 वर्ष झालेले आहेत.
हां हां हां
आणि पहिल्या वर्षापासून मी पायी चालत आलेलो आहे.
बर.
तर पहिल्या वर्षाचा थोडा मला अनुभव नसल्यामुळं त्रास झाला आणि चा चा ते राहण्याचे वगैरे थोडं काही काही आयडिया नसल्यामुळं मी सुरुवातीला येताना 10-15 ड्रेस वगैरे घेऊन बॅग ते कॉम्प्लेट पाहिले आणि जर सोय झाली नाही म्हटलं तर आपण कुठंतरी असं लॉजिंग बिजिंग असं राहायचं या उद्देशाने मी आलो.
हां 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 हां
मला कुठलाही मी काय म्हणजे अभंग भजन बिजन काय येत नाही, तरी पण आज सगळे दत्तोबा जोरेकर असतील, नंतर आपले वालदाडे सुदाम भाऊ त्यांचा ग्रुप होता.
<laughs> हां, सुदाम भाऊ असतील. हां
आणि मग जेव्हा मी नावं पाहिले सगळे सुदाम भाऊ, त्यांना आमच्या फक्त तोंडओळख होती, परंतु ते ग्रुप पाहिला, सगळे चांगली कंपनी होती.
हां हां
महाराजांचा माझा परिचय झाला आणि मला पहिल्या वर्षी एकदम ट्रीटमेंट चांगली मिळाली.
वा, धन्यवाद. टाळ्या वाजवा सर्वांनी. खरं तर हा अगदी छान छान वाटलं तुमच्याशी बोलून.
आणि नंतर जेव्हा
अगदी तुमचा जो काही अनुभव आहे तो फार तुम्ही कमी शब्दामध्ये फार सुंदर शब्दात तुम्ही सांगितलं, त्याबद्दल धन्यवाद. खरं तर या दिंडीमध्ये जी काही व्यवस्था आहे त्या व्यवस्थेबद्दल जे तुम्ही बोललेत, तर आचार्य भगवान महाराज शास्त्री यांनी केलेलं नियोजन आणि या नियोजनासाठी एकदा जरा जोरात एकदा टाळी वाजवा महाराज. आमच्या दिंडीचे चालक असतील, गंभीरे महाराज असतील, आमच्यासोबत महिला मंडळी मोठ्या संख्येने आहे, आमचे ईश्वरी महाराज असतील, त्याचप्रमाणे आमच्या आळंदीच्या ताई असतील. या ताईंशी दोन शब्द आपण बोलूया की खरं तर हा जो दिंडीचा जो काही आनंद आहे, हा जो काही माऊली ज्ञानोबारायांचा जो सोहळा आहे, तर या सोहळ्यामध्ये जो आपण आनंद लुटता, खरा हा आनंद पुन्हा वर्षभर कधी परत वारी येईल या पद्धतीने आपण वाट पाहत असतो. तर ताईंशी आपण दोन शब्द बोलूया. रामकृष्ण हरी ताई.
रामकृष्ण.
हां, तर दिंडीबद्दल आपण या पायी दिंडीबद्दल, माऊली ज्ञानोबारायांच्या सोहळ्याबद्दल दोन शब्द काय बोलाल?
कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानोबाराय पालखी सोहळ्यामध्ये 9 नंबर दिंडीमध्ये चालण्याचा आनंद काहीतरी वेगळाच आहे. त्यामधील आमचे गुरुवर्य भगवानजी महाराज शास्त्रीजी बाबांची कडक शिस्तप्रिय दिंडी असल्यामुळे, सुरक्षित असल्यामुळे आम्ही सर्व महिला मंडळ या दिंडीमध्ये असतो. दिंडीमधील भजन वगैरे अति सुंदर असतं, त्यामुळे आम्हाला खूप आनंद वाटतो या दिंडीमध्ये येण्याचा. आणि आमचे बंधू गंभीरे महाराज हे सर्व महिलांची अति काळजी घेतात, सर्व वारकऱ्यांची काळजी घेतात, त्यामुळे आम्ही आनंदात या दिंडीमध्ये.
वा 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 वा. आनंदाचे डोही आनंद तरंग या न्यायाने खरं तर आमच्या दिंडीसोबत चालणारे आमचे महाराज आहेत, गाडे महाराज असतील, नामदेव महाराज असतील, या महाराज मंडळीमुळं खऱ्या अर्थाने एक आगळा वेगळा आनंद आपल्या दिंडीमध्ये सर्वांना अनुभवायला मिळतो. आपण बोलूया आमचे गाडे महाराज, म्हणजे अगदी रात्री झोपेपर्यंत, सर्व झोपेपर्यंत सर्वांची काळजी घेणारी गाडे महाराज. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आपण किती वर्षापासून या दिंडीमध्ये आहात?
10वं वर्ष आहे.
10वं वर्ष आपलं. तर एकंदरीत या दिंडीबद्दल आपण काय बोलाल, आषाढी वारीबद्दल?
गेल्या 10 वर्षापासून मी मोरेश्वर पायदिंडी सोहळ्यामध्ये आचार्य स्वामी गुरुदेव भगवानजी महाराज शास्त्रीजी यांच्या नियोजनामध्ये चालत आहे. पण चालत असताना आणि महाराष्ट्रभर फिरत असताना सध्याची परिस्थिती पाहता जिकडे तिकडे जातीयवाद बोकाळलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्राच्या धर्तीवरती भगवानजी महाराज शास्त्रीजी यांचाच पायदिंडी सोहळा असा आहे.
वा, क्या बात है.
सर्व जाती धर्मातील कलाकार, कीर्तनकार, गायक, वादक, कथाकार आणि वारकरी आमच्या मोरेश्वर भगवान पायदिंडी सोहळ्यामध्ये चालतात. आणि चालत असताना कुठल्याही प्रकारचं वैरत्व, कुठल्याही प्रकारचा द्वेष अंतःकरणामध्ये न ठेवता अगदी एकोप्याने गेल्या 18 वर्षापासून हा सोहळा चालू आहे. आणि माझं परमभाग्य आहे की मी आचार्यांच्या सानिध्यामध्ये गेल्या 10 वर्षापासून आहे. पण हे करत असताना हे करत असताना, सोहळ्यामध्ये चालत असताना अनेक वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला काही काही मुद्दे पाहायला मिळतात.
टाळी वाजवा, क्या बात है.
पण आमचा एकमेव नुसती वारी नाही तर स्वच्छतेची वारी आहे, पर्यावरणाची वारी आहे.
क्या बात है, टाळी वाजवा एकदा, क्या बात है.
आणि या वारीमध्ये चालत असताना आम्ही सर्व जसं इथे 18 ते 22 दिवस राहतो त्याचप्रमाणे घरीसुद्धा सर्व एकोप्याने राहतो आणि समाजाला हेच प्रबोधन करण्याचं काम या ठिकाणी करत असतो.
धन्यवाद महाराज, धन्यवाद, धन्यवाद. आपल्यासोबत आपले नामदेव महाराज सुद्धा आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण एक दोन शब्द फक्त बोलूया. या महाराज या.
आमचे पारमार्थिक मार्गदर्शक हरिभक्तपरायण शिवाजी महाराज भालुरकर यांचे सुपुत्र हरिभक्तपरायण नामदेव महाराज. खरं तर त्यांचं जे नाव आहे नामदेव, तर तेच गोडच आहे आणि त्या नावाप्रमाणेच अगदी सर्वांचं अगदी ते नामोल्लेख अगदी कीर्तनातून देखील करतात. त्या दिवशी त्यांचा माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांच्या प्रस्थानाच्या दिवशीच जे कीर्तन झालं ते फार सुंदर असं कीर्तन त्यांनी चिंतन मांडलं आहे. अगदी नवोदित कीर्तनकार आणि वेल एज्युकेटेड सुशिक्षित कीर्तनकार म्हणून मी नामदेव महाराजांशी आपण बोलूया की आपण या तरुण वर्गाला आपण काय सांगाल, महाराष्ट्राच्या तरुण जनतेला आपण काय सांगाल?
रामकृष्ण हरी. तसं जर पाहायला गेलं तर माऊली ज्ञानोबरायांचा हा पालखी सोहळा, पालखी सोहळ्यामध्ये जर आपण चालत असताना जर बघितलं तर सर्व हे वयस्कर मंडळी चालत असते. त्यामध्ये आपण सर्व जर आता नवीन पिढीला असा उपदेश देऊ शकतो की कारण की आपली ही परंपरा म्हटलं तरी चालेल, कारण की ज्ञानोबाराय हे काय असं वयस्कर होते किंवा नाही, ज्ञानोबरायांनी ही 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली होती. कारण की ज्ञानेश्वरी आपण आता आळंदी ते पंढरपूरपर्यंत चालत असताना सर्व आता आळंदीमध्ये भरपूर भावी भक्त आता कसं त्यांच्या मुलांना संस्थेमध्ये टाकत आहे, कारण त्यामुळे आता सध्या वारकरी संप्रदायामध्ये खूप नवीन पिढीचा.
चला, कोणाच्या वळकट्या राहिल्या असतील तर आणून टाका लवकर, रावट्या टाकायला सुरुवात झालेली आहे.
धन्यवाद महाराज, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. अगदी कमी शब्दामध्ये कमी शब्दामध्ये आपण सांगितलं,
घेऊन जावं लागतील बरं का. खिळे पहा, पावडे,
कमी शब्दामध्ये आपण सांगितलं, 2च मिनटं फक्त. या ठिकाणी दिंडीच्या खरं तर आता तयारी चालू आहे. महाराजांचं सगळं तयारीवर लक्ष असतं आणि खरं तर ही जी काही आपली मुलाखत आहे, वारकऱ्यांचे जे अनुभव आहेत, हे अनुभव ऐकण्यासाठी आमच्या Surase Maharaj या चॅनलला सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.